सगळ्यांना नमस्कार नमस्कार. बरेच दिवसात लाईव्ह आलेलो आहे. लाईव्ह दिवाळीच्या निमित्तानं लाईव्ह यायला काही जमलं नाही मला. आता परत आपण लाईव्ह आलोय. मार्केटमध्ये सगळी शांतता आहे. मार्केटमध्ये गिराईक पण नाही. सगळी माणसं गावाला आहेत दिवाळीच्या निमित्तानं. त्याच्यामुळं मार्केटची परिस्थिती सध्या बिकट आहे. म्हणजे शांत म्हटलं तरी काही नाही. तुम्ही बघू शकता, एवढी शांत आहे मार्केटमध्ये. जास्तीत जास्त लाईव्ह या, जेणेकरून तुम्हाला मालाचे दर सांगता येईल मला. कांदा मार्केट चाललोय तिकडंच, फळाच्या मार्केट करून चाललोय कांद्याकडं. एक दोनच मिनिटं,
पच्चीस किलो.
दोनच मिनिटं कांद्याकडे चाललोय. कांदा, लसूण, बटाट्याचे रेट देतो तुम्हाला. लसणाचे दर, कांद्याचे दर, बटाट्याचे दर, हे सगळे दर देणार आहे. शेठ, कांदा काय दिला?
कुठलं पाहिजे तुला दादा?
बारा. नवीनच आहे ना? जुना? जुन्याचं काय रेट वाढले? होय रे. जुना सोळा, पंधरा सोळा आणि नवीन बारा रुपये. बघू द्या की जरा मार्ग लेवल तर बघू द्या. नवीन कांदा बारा रुपये, जुना कांदा पंधरा सोळा रुपयाची रेंज आहे. कांद्याचे रेट वाढले दोन तीन दिवस झाले.
दहा रुपये ते वीस रुपये.
नवीन बटाटा पण आलाय. बटाटा काय दिला?
सतरा सोळा रुपये. हे बघा, आठ रुपये क्वालिटी माल, कुठली पिशवी भाड्याची मध्ये.
पंधरा सोळा, ते अठरा आहे, सोळा आहे. काय दिला बटाटा शेट? सोळा रुपये. अठरा रुपये बाजार आहे, सोळा रुपये लागेल. नवीन बटाटा शेटजी, नवीन पंधरा, नवीन बटाटा पंधरा. चला लसूण मार्केटला चाललोय आपण. कांद्याचे रेट बघितले, लसणाचे रेट बघितले. लसूण काय दिला मामा यो? बर, चला लाईव्ह या. लाईव्ह आल्यानंतर तुम्हाला मार्केट अपडेट डेली देणार आहे आपण. Pune market yard update. चला लाईव्ह या, लाईव्ह या. लाईव्ह आल्यानंतर तुम्हाला मार्केटची अपडेट देणार आहे मी. शेट बटाटा काय दिला? शेट बटाटा सोळा, बटाटा सोळा रुपये. तोडलं काय शेट? तोडलं, तोडले काय?
गिर जाई तो फूट जाई भाई.
तोडली.
पंचवीस पंचवीस तोंडले.
आणि शिमला
शिमला तीनशे बॅग, दोनशे बॅग.
तीनशेला बॅग, दोनशेला बॅग. तोंडलं पंचवीस. आणि चवळी?
चवळी पस्तीस रुपये.
चवळी पस्तीस.
कारला दीडशे बॅग, दोनशे बॅग.
दीडशेला बॅग, दोनशेला बॅग कारलं. बरं, स्वस्त आहे मार्केट. मार्केटमध्ये स्वस्त जास्त झालेलं आहे. सगळा बॅगवर हिशोब आहे आज. चला लाईव्ह या, या लाईव्ह, जेणेकरून तुम्हाला मार्केटमधली आजची डेली अपडेट भेटली जाईल, कारण मार्केटचे रेट पडलेले आहेत. ओ गाजर काय दिलं शेट? आणि बारीक बुगी? ओ बुगी काय दिली?
नाही देऊ नका ना मला. मी खाल नाही नाही तर.
पंचवीस रुपये.
आल्याचे लिंबाचे सांगतो. फणस काय? चाळीस रुपये. आणि आलं वाढलं, आले दर वाढले. लयच महाग आहे राव फणस. फणस महाग आहे ह्यो. कुठून येतो ह्यो? ते कुठचा आहे माल ह्यो? आपल्या लोकलचा नाही माल. हा मग तेच की जानेवारीत आलं साठ रुपये झाले. हो लिंब काय दिली?
लिंबा शंभरला चार, पोत साडेचारशेला, पाचशेवालं.
किलो काय पडली? किलो किलो काय पडली?
वीस किलोचे पोत आहे साडेचारशे बघा. पंचवीस सव्वीस सत्तर रुपये
आणि हे आलं वाढलं, आल्याचे दर वाढले, आल्याचे दर वाढले.
आलं साठ रुपये.
ओ आवळा काय दिला? पंचवीस. आवळा पंचवीस रुपये झालाय. शेठजी आलं साठ, आलं वाढलं, आल्याचे दर वाढलेत. हो मिरची काय दिली शेठ? एकच रेट सगळे काय वेगळे? पन्नास. शेठ कच्ची केळी काय दिली? तोंडला काय दिला?
एकशे साठ ला बॅग आहे, मागे दीडशे ला बॅग आहे.
किलो?
दहा दहा किलोच्या बॅग.
किलो किलोचा बाजार
पंधरा रुपयांनी बा- चौदा.
पंधरा आणि चौदा. तोंडलं पंधरा चौदा रुपये. सगळे रेट रिवर्स झाले. वाटाणा काय शेठ? वाटाणा वाटाणा एकशे सत्तर. वाटाणा एकशे सत्तर.
पन्नास वाल नाही.
वांगा काय दिलंय शेठ? वांगा काय दिलंय? वांगा चाळीस.
दहा किलो साडेसात
फ्लावर?
दहा रुपये दहा.
फ्लावरचा रेट दहा रुपये, रिवर्स झालाय फ्लावर.
नको काढू, बारीक गड्डे तुम्हाला चांगला काय सांगणार तुम्हाला, बारीक गड्डे.
टॅमॅटोचा रेट सांगतो. शेठ, टॅमॅटो लागला, टॅमॅटो लागला. लिंबाचे भाव तीस रुपये, सत्तावीस रुपये. लिंबाचे भाव तीस ते सत्तावीस रुपये. हो, टॅमॅटो काय दिला शेठ? टॅमॅटो काय दिला? कोण आहे तिथं? हा, बारा रुपये टॅमॅटो. दहा बाराचे रेंज चालू आहे टॅमॅटो पण.